Disha Salian ही दिशा सालियन नेमकी आता महाराष्ट्रात कोणत्या राजकीय नेत्याची दशा करणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. नेमकं मित्रांनो, हे नाव कुणाशी संबंधित आहे आणि दिशा सालियनवर बोलण्याची वेळ का आली आहे? सध्या महाराष्ट्राच्या सगळ्याच मीडियामध्ये, प्रसारमाध्यमांमध्ये, राजकीय पटलावरती, अगदी विधानसभा आणि लोकसभेपर्यंत सुद्धा दिशा सालियनचं नाव गाजलेलं आहे. परंतु दुर्दैव असं की याच दिशा सालियन हे नाव गाजण्याचं कारण काय, तर ही दिशा सालियन नावाची तरुणी मुंबई शहरातल्या मालाडनजीक असणाऱ्या चौदाव्या मजल्यावरून पडून इमारतीवरून तिनं स्वतःची जीवनयात्रा संपवली. नेमकी दिशा सालियननी स्वतःची जीवनयात्रा का संपवली, की तिला संपवायला कोणी भाग पाडली, हा मुद्दासुद्धा चांगल्यापैकी चर्चेला जाऊ लागलोय. त्याचं घडलं असं की मालाडच्या इमारतीवरून उडी घेऊन दिशानं स्वतःची जीवनयात्रा संपवल्यानंतर तिच्या रूमवर जेव्हा ठोठावून मित्रांनी आवाज दिला, कारण त्याच्या अगोदरची दोन मिनिटाची घटना की दिशा सालियन आणि तिच्या कॉलेजचे मित्र यांची पार्टी त्या चौदाव्या मजल्यावरती सुरू होती. परंतु दिशा अचानक पार्टीतनं निघून जाते, स्वतःच्या रूमचा दरवाजा आतमधनं बंद करते आणि चौदाव्या मजल्यावरून उडी मारून स्वतःची जीवनयात्रा संपवते. मित्रांनी दरवाजा ठोकवल्यानंतर सुद्धा दरवाजा उघडत नाही, तर मित्र दरवाजाला तोडून काढल्यानंतर खाली तोपर्यंत दिशा सालियनची डेड बॉडीज पडलेली असते. पोलीस येतात, तपास होतो आणि पंचनामा होऊन पोलीस जेव्हा न्यायालयात आरोपपत्र टाकतात त्यावेळी दिशानं पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आत्महत्या केल्याचं निदर्शनात येतं. पण त्याच वेळेस नारायण राणेसारख्या माजी मंत्र्यानं दिशा हिनं आत्महत्या केलेली नसून दिशाची हत्या झाल्याचा आरोप एका राजकीय नेत्यावरती केला जातो. एवढंच नाही तर दिशा जेव्हा अंत्ययात्रा तिची जेव्हा निघते त्यावेळेस तिचा पोस्टमार्टम रिपोर्ट घाईनं उरकल्याचाही आरोप होतो. एवढंच नाही तर मृत्यूक्षणी ती काही महिन्यांची प्रेग्नंट होते, दिशाचा मृतदेह नग्नावस्थेत होता असेही आरोप काही काळ राजकीय नेत्यांवरती झालेले आहेत. ही घटना आहे आठ जून दोन हजार वीस सालची. आज दोन हजार पंचवीस साली हे प्रकरण चर्चेला का आलंय, कारण दिशाचे वडील संतोष सालिनी यांनी हायकोर्टामध्ये दिशाच्या मृत्यूची पुनश्च एकदा चौकशी करावी अशी याचिका दाखल केली आहे. प्रकरण एवढ्यावरच थांबत नाही, तर प्रकरणामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव जे आहेत, जे माजी मंत्री होते, ते आदित्य ठाकरेंचं पण नाव त्या संतोष सालिनींनी आरोपपत्रात टाकलेलं आहे. त्यांच्याबरोबर आदित्य पंचोली, दिनो मारिया यांच्यासह त्या काळाच्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या महापौर किशोरी पेडणेकरांनी पोलिसांवर दबाव टाकल्याचं सुद्धा म्हटलंय.
मग नेमकी पोलिसांवर दबाव टाकल्यानंतर दिशा सालियनचा मृतदेहाचा रिपोर्ट बदलण्यात आलाय का? तिचा पोस्टमार्टम रिपोर्ट बदल आल्याचीही आरोप तिच्या वडिलांनी केला होता. याच्यापूर्वी दिल्लीमध्ये एका महाराष्ट्रातल्या खासदारांनी हे प्रकरण उचलून धरलं होतं. नारायण राणे, नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंवर याचे आरोप केले होते. या आरोपात तथ्यता किती, सत्यता किती हे पोलीस तपासात उघड होईलच. परंतु ही आत्महत्या की हत्या हे प्रकरण मात्र सध्या चांगलंच तापलंय. एखाद्या महाराष्ट्रातल्या तरुणीवरती आत्महत्या झाल्यानंतर एवढे आरोप होण्याचं कारणही असंच आहे, कारण ही तरुणी प्रसिद्ध अभिनेता shushantshinhrajput यांची व्यवस्थापकीय संचालक होती. आठ जून दोन हजार वीसला दिशा सालियननी आत्महत्या केल्याच्या नंतर काहीच दिवसांनी shushantshinhrajput हे प्रसिद्ध अभिनेते सुद्धा आत्महत्या करतात, म्हणून या प्रकरणाचा संबंध त्यांच्याशी आहे का अशी शंका बऱ्याच लोकांच्या मनामध्ये उत्पन्न होती. आणि मग हेच आदित्य पंचोली, दिनो मारिया आणि दिशा सालियन यांचा मित्रांचा एक ग्रुप होता असा आरोप करून adityathakry यांचे जवळचे संबंध त्या दिशा सालियन आणि पंचोली, दिनो मारिया व shushantshinhrajput यांच्याशी होते असं म्हटल्या जाऊ लागलंय. म्हणजे सध्या तरी महाराष्ट्राच्या राजकीय पटल्यावरती आदित्य ठाकरेंना घेरण्यात या मृत्यूचं राजकारण तर केलं जात नाहीये ना, हा प्रश्न आता ऐनीवर आलाय. एवढंच नाही मित्रांनो, तर मुंबई पोलिसांनी निपक्षपाती तपास करूनही त्यांच्या तपासावर तर प्रश्नचिन्ह नाहीत ना, असाही आरोप सध्याच्या याचिकेत करण्यात आलाय. एवढं होत असताना महाराष्ट्राच्या या तपास यंत्रणेवरती संशय व्यक्त केल्यानंतर दिशाचे जे वडील आहेत संतोष सालियन यांनी राष्ट्रपती, मुख्यमंत्री, राज्यपाल आणि मुंबईचे त्या काळातले पोलीस आयुक्त यांना पत्र लिहून आमच्या कुटुंबांची बदनामी थांबवा असं एक पत्र पाच ऑगस्ट दोन हजार तेवीसला दिलं होतं. परंतु दोन हजार पंचवीस साली पुन्हा एकदा त्यांनीच कोर्टात धाव का घेतली? नेमकं मुंबई महानगरपालिकेच्या ऐन निवडणुकीच्या काळात याचं राजकारण तर केलं जात नाहीये ना, हा एक मुद्दा चर्चेला जाऊ लागलाय. घडलं कसं माहीत नाही, परंतु पोलिसांच्या तपासातून सत्यता पडताळल्या जाईल आणि भविष्यात दिशा सालियनला न्याय मिळेल अशी अपेक्षा आता सामान्य माणूस करू लागलाय. अशा प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी आमच्यासोबत नक्कीच जोडले जा. जय हिंद.